चला तर मग आता तूप गाळून दाखवते तुम्हाला. इकडं तुम्हाला दिसण्यासाठी मला डाव्या हातात पकडायला लागतंय पातेलं, मला जमत नाही डाव्या हाताने काय करायला, कारण मी उजव्या हातानेच मला काम करायची सवय आहे. अगदी भांड्यांचा पसारा काही न करता तूप निघालेलं आहे. चला तर मग तुमचं आता Shradha Life style खूप खूप स्वागत आहे. चला तर मग अशा पद्धतीचं तूप आपण कसं काढायचं ते तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती लालसर तूप निघालंय आणि घरचं तूप ते घरचं तूप खायला एवढं छान लागतं ना, मस्तच लागतं. तुम्हाला जर हे माझी आयडिया आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक पण करा. आणि चला तर तूप कसं काढायचं ते आपण बघूया आता. थोडी मलाई असते ना आपली शिल्लक, काही काही वेळेला भरपूर साठलेली पण असते आणि कधीतरी आपल्या मनात येतं असं की चला आता बस झालं, थोडी साठली ना त्याचं तूप काढून घेते, घरामध्ये शिल्लक पण नाही. तर त्यावेळेला तुम्ही मिक्सरला हे बघा थोडीशी मी दाखवते, असं दिसणार नाही असं दाखवते बघा, थोडीच आहे, आहे मलाई. तर आता मी जर्मलचं पातेलं घेतलं, स्टीलच्या पातेल्यात तर साठवली होती आणि मलाई साठवणं पॅ पॅक बंद डबा किंवा पातेलं म्हणजे पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि जे प्लॅस्टिकचा असला हवा बंद डब्बा तर त्याचं घट्ट झाकण लावूनच ठेवायचं, म्हणजे मलाई खराब पण होत नाही. आणि आता माझी थोडीच मलाई उरली, पण मला तूप काढायचं कारण घरामध्ये तूप शिल्लक नाहीये. तर मिक्सरला न लावता आणि भांड्यांचा राडा जास्त न होता मी आता अशा प्रकारे बघा ह्याच्यामध्ये मी दही घालून ठेवलं एक चमचा आणि चांगलं विरजण लावल्यानंतर आपण असं मिक्सरला लावून घेतो ना, जेव्हा दही काढायचं असतं आपल्याला, दही नव्हे सॉरी तूप काढायचं असतं तेव्हा, दहीच तोंडात आलं माझ्या की किती वेळा तर माझी अशी ग बोलण्याची गडबडच राहते. तर मिक्सरला न लावता आपण मग अशा पद्धतीने असं घ्यायचं, विरजण लावलेलं असतं ती मलाई घ्यायची आणि अशी चमच्याने ढवळायची. तुमच्याकडे रवी असेल तर रवीने पण ढवळू शकता, पण रवीने असं सारखं हलवायला लागतं दोन्ही हाताने, तर चमच्याने कसं एका हाताने हलवलं तर चालून जातं. मग मी आता असं चमच्यानेच हलवते, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनेच हे करायचं. मग ना असं पाणी सुटतं, म्हणजे पाणी म्हणजे दुधाचंच पाणी सुटतं, ते ताक बाजूला सरकतं त्या मलाईपासून. असं सारखं हलवत राहिलं की येतं. तर मी तुम्हाला सारखं असं दाखवू शकत नाही व्हिडिओमध्ये, खूप व्हिडिओ मोठा पण होऊन जाईल. मी तुम्हाला ते पा ताक बाजूला झालेलंच दाखवते डायरेक्ट. हे बघा मी चमच्याने नुसतं गोल गोल फिरवून घेतलंय, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी दाखवते बघा कसं ताक बाजूला झालेलं आहे. जास्त भांड्यांचा राडा पण होत नाही. मिक्सरचे मिक्सरवर बारीक केलं ना की मिक्सरचे भांडे खूप पडतात, पातेली पण पडतात, ह्याच्यात धुवा त्याच्यात धुवा, ह्या ताटात काढून ठेवा त्या ताटात काढून ठेवा. बघू शकते हे बघा ताक बाजूला झालेला आहे. आता हे लोणी मी धु धुवून घेते, ते पण लोणी धुताना नेहमी थंड पाण्यानेच धुवून घ्यायचं. आता माझ्या फ्रीजमध्ये एक बॉटल भरलेली आहे, त्याने मी धुवून घेते आणि दाखवते तुम्हाला.
आता हे फा थंड पाणी मी त्याच्यामध्ये ओतते. चांगलं दोन तीन वेळा तरी धुवून घ्यायचं. जास्त जर असं निघत असेल, असं पांढरं पाणी येतं ना ताकाचं, निव्वळ पाणी येईपर्यंत धुवून घ्यायचं स्वच्छ आपल्याला. किती थोडंसंच लोणी निघालं तुम्ही बघू शकता, एकदम थोडं, माझं थोडंसं होतं ते, मलाई थोडीच साठली होती त्यामुळे. आणि हे पाणी आहे ना ते झाडांना ओतणार आहे. तुमची जर मातीत झाडं झाडं लावलेली असतील तर तुम्ही असं डायरेक्ट ओतू शकता. जर कुंडीत लावलेली असतील, जे फ्लॅटमध्ये राहतात, तर त्यांनी ह्या पाण्यामध्ये दुसरं आणखीन पाणी एक्स्ट्रा मिक्स करायचं, ॲड करायचं आणि नंतर कुंडीमध्ये ओतायचं, म्हणजे कुंडीतली माती खराब होत नाही. हे पाणी ना झाडांसाठी खूप चांगलं आहे. गुलाब, जास्वंद कोणत्याही झाडाला घाला तुम्ही, फळभाज्या, फुलझाडं कोणत्याही झाडाला लावा तरी एकदम छान होतात झाडं आणि फुलं पण येतात, फळं पण येतात. म्हणजे बाकीच्या वांगी म्हणा, मिरची, टोमॅटो त्यांना पण घातलं तरी फळं येतात, म्हणजे भाज्या येतात. तर हे पाणी फेकून देऊ नका असं माझं सांगण्याचा उद्देश आहे. आणि आता हे तूप काढायला ठेवते मी, गॅस चालू करून. आता हात एवढा खराब झाला तर हात धुवून घेते पहिला. आता गॅसवर ठेवायचं, पाणी सगळं नितळून घ्यायचं आहे बघा. जर्मलच्या पातल्यात ठेवलंय मी, तुम्ही दुसरं पितळच्या वगैरे पण ठेवू शकता, पण निर जर्मलचं जरा जाड पण असतं थोडं आणि करपला तर काय टेन्शन नाही. बाकीचे भांडे चांगले करपले ना तर खूप वाईट वाटतं, साफ करायला पण त्रास होतो. हे जास्त काही साफ करायला त्रास होत नाही, पटकन होऊन जातं. ऑलरेडी तुपासाठीच केलेलं आहे मी, पण कधीतरी मी भाजी पण करते त्याच्यामध्ये. आता हे एवढं तांब्यावर पातळ ताक आहे, पण थोडं टेस्ट करून बघायचं, काय काय कडवट ताक पण निघतं, ते नाही वापरायचं, ते झाडांनाच घालून द्यायचं. आता हे चांगलं आहे, मी थोडंसं टेस्ट करून बघितलं चमच्याने तर खूप छान लागते, त्यामुळे मी ठेवणार आहे पिण्यासाठी. आणि आता हे बघा लोणी थोडं वितळलेलं आहे. बारीक गॅस करूनच ठेवायचा, मोठा गॅस करायचा नाही बिलकुल. आणि घरातल्या तुपाला ना चव एकदम भारी असते आणि वास तर एवढा छान असतो. भातावर डाळ भात खातो ना आपण तेव्हा घेतलं, किंवा मेथकूट थोडा घेऊन डाळ भात तूप आणि मेथकूट एवढं भारी लागतं, एवढं भारी लागतं की खूपच भारी. आणि घरातल्या तुपाची चवच जास्त चांगली असते, बाहेरचं तूप ना अजिबात खाण्याची इच्छा पण नाही होत. तुम्ही बघू शकता बेरी पण जास्त नाही निघाले, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि तुपाचा असला वास सुटलाय ना, वा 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 भारी. मी ना लाल होईपर्यंतच ठेवते, एकदम असं पांढरं पांढरं नाही ठेवत, लाल झालेलंच आवडतं छान आहे बघा. आता हे वरती फेस येतोय, पण नंतर असं गॅस बंद केलं ना की निवळतं आणि एकदम कलर जसा आहे तसा दिसतो त्याचा. हे बघा लालसर झालेला आहे. मी आता गॅस बंद करेन. कशी वाटली तुम्हाला माझी आयडिया? भांड्यांचा पसारा नको, काय नको, थोडंसं एक चमचा दही टाकायचं, एक ते दीड चमचा टाकायचं, मिक्स करायचं आणि विरजण लावून ठेवायचं. नंतर मग चमच्याने गोल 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 फिरवायचं, लगेच लोणी बाजूला होतं आणि कडवायचं तूप.
मिक्सरचा वगैरे कशाचा भांड्यांचा राडा पण नाही, ह्याच्यात हे करा त्याच्यात ते करा. मिक्सरने खूप भांडी पण पडतात सगळीकडं, ओट्यावर सगळं, म्हणजे ते सांडतंच ना शेवटी, इकडं तिकडं हे ठेवण्यात, मिक्सरमधनं काढण्यात थोडं कुठं नाही कुठं तरी सांडतं ओट्यावर. ते सगळं झंझट सगळं बंद आणि मस्तपैकी असं छान तूप पण मिळतं आपल्याला. हे बघा आता दिसतंय की नाही निवाळ. आता मी थोड्या वेळाने गॅस बंद करते, आत्ताच करून टाकते कारण ना लालसर कलर आलेला आहे ऑलरेडीच, कारण पात पातेलं आधीच तापलेलं असतं, मग आणखीन काळपट कलर येतो, म्हणून मी आताच गॅस बंद करते. आणि दुसरं मी तुम्हाला एक सांगेन की ज्या पातेल्यात आपण तूप कडवतो ना, तर ज्यांना बेरी आवडते ते खातातच बेरी, ते ज्यांना आवडते त्यांनी खायचीच. पण हे पातेल्यामध्ये ना भाजी किंवा डाळ किंवा भात, तर तुम्हाला कलर बदलेल तेव्हा भात नाही आवडणार, डाळ किंवा भाजी करू शकता. म्हणजे जे तूप आजूबाजूला पातेल्यामध्ये लागलेलं असतं ते भाजीमध्ये किंवा वरणामध्ये उतरतं, म्हणजे आपलं वाया जात नाही काही. आपण अन्नाचा मान ठेवला तर अन्न आपल्याला कधीच, अन्नपूर्णा देवी आपल्याला कधीच काही कमी पडून देत नाही.